नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे आहे अडेनियमचे झाडं आणि हे माझं सगळ्यात आवडतं झाड आहे. माझ्या बागेमध्ये असे तुम्हाला अडेनियमचे भरपूर झाडं दिसतील. माझ्या व्हिडिओमध्ये कदाचित तुम्ही आत्तापर्यंत बघितलेलं पण असेल. तर यातले मी हे जे ग्राफ्टेड वीस पंचवीस रोपं आहेत माझ्याकडे ना, ते ते मी विकत घेतलेले आहेत. बाकी संपूर्ण झाडं मी घरीच तयार केलेली आहे बियांपासनं. अडेनियमलाच्या झाडाला असे बी लागतं, शेंगा लागतात आणि त्याच्यातनं आपल्याला बी मिळतं आणि त्याच्यापासून अगदी सहज रोपं तयार करता येतात आणि अगदी भरपूर रोपं तुमच्याकडे तयार होतात. तर हे रोपं कसे तयार करायचे अगदी एकही रुपया खर्च न करता, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर आता आपण बघ दाखवते मी तुम्हाला की याची शेंग कशी असते, म्हणजे बी कसं येतं लागतं अडेनियमला. तर हे बघा, जेव्हा आपल्या झाडाला फुलं येतात ना आणि मग ते परागीभवन होऊन आणि मग हे अशा त्याला शेंगा लागतात. अगदी छोट्या असतात अगोदर, मग हे अशा मोठ्या होतात, नंतर त्या मॅच्युअर झाल्यानंतर अशा आणखी मोठ्या होतात. आता ह्या पावसामुळं थोड्याशा काळ्या पडलेल्या आहेत, त्यांना असा थोडासा राखाडी कलर येतो. आणि मग काय करायचं, आपण त्या शेंगांना असं बांधून ठेवायचं आणि नंतर त्या काढून आणि आपलं त्याचं बी काढायचं. त्याच्यामध्ये हे असं बी निघतं, त्याच्या साईडला असं रुईसारखं कापसासारखं असतं. आणि हे सगळं बी आपल्याला मिळालं ना की एक एक दीड महिन्याच्या आत तुम्ही जर हे लावलं ना बी, तर तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट मिळतील, म्हणजे जर्मिनेशन रेट खूप चांगला असतो त्यांचा. तर आता बी लावण्यासाठी मी वाळू आणि त्यात अगदी थोडंसं कोकोपीट मिक्स केलेलं आहे. कोकोपीट नसेल तर तुम्ही त्यात माती पण वापरू शकता. आणि हे कोकोपीट थोडं बाजूला ठेवलं आहे वरनं बी झाकण्यासाठी. आणि हे मी मिश्रण अगोदर ओलं करून घ्यायचं आहे. आता पावसामुळं माझं ऑलरेडी ओलं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला हे सगळं बी असं पसरवून घ्यायचं आहे. असं थोडंसं अंतर ठेवायचं बियामध्ये, खूप जवळ जे बी आलेले ते मी आता थोडंसं लांब करल. आणि बी जेव्हा आपण काढतो ना याच्यातनं, त्या शेंगेमधनं, तर आपल्याला सगळेच काही पक्व बी मिळत नाही, काही थोडंसं खूप बारीक असतं काय, तर आपण असं व्यवस्थित निवडून घ्यायचं ते बी. आणि खूप दिवस नाही ठेवायचं, अगदी वर्षभर पाच सहा महिने, मग ते उगवत नाही नीट. आणि लावण्यासाठी पॉट बघा असा खूप खोल नाही घ्यायचा, कुंडी अशी उथळ घ्यायची त्याला, कारण की त्याला आता खूप अशी आपल्याला गरज नाही खोलगट पॉटची. मी तर काय करत असते, हे नवरात्राच्या वेळेस येतात बघा विकायला खूप अशा कुंड्या, त्या घेऊन ठेवते तीन चार, आणि मग सगळेच बी लावण्यासाठी मी त्याचा उपयोग करत असते.
तर आता हे सगळं बी आपल्याला असं झाकून घ्यायचं आहे. आणि तसं पाहिलं ना तर हे बी झाकलं नाही तरी चालतं. अगदी तुम्ही असं उघडं जरी ठेवलं ना या वाळूवरती आणि वरनं पेपरनी किंवा एखाद्या कॅरी बॅगनी झाकलं ना तरी पण ते चांगलं उतरून येतं सात आठ दिवसामध्ये. पण आता मी हे कव्हर केलं आहे सगळं, म्हणजे सेफ साईड म्हणून आता आपण हे कव्हर करून घेतलं. आणि आता याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. तर पाणी पण असं सावकाश घालायचं त्याला, असं एक तर शिंपडून घाला किंवा असं स्प्रेनी घाला, असं मगनी वगैरे ओतू नका एकदम, म्हणजे बी आपलं हललं नाही पाहिजे जागेवर ना, दुसरं काही नाही. आणि आता असं हे सगळं ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं आता पाऊस वगैरे पडून गेल्यावर खूप गारवा वगैरे असतो, वा उष्णता कमी होती एकदम वातावरणातली, यांनी थोडंसं टेम्परेचर मेंटेन अस राहतं आणि बी उगवून येण्यासाठी त्याची म्हणजे उपयोग होतो, थोडी उष्णता तयार होते त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे. आता हे बघा सात आठ दिवस झालेले बी टाकून आणि असं उतरतं आहे आता बी छान, बऱ्यापैकी बी उतरतं आहे आता ते. आणि हे बघा आता ह्याला जवळजवळ महिना झाला आहे. तर मधलं एक पंधरा दिवसापूर्वीचा माझा व्हिडिओ घ्यायचा राहिला, पण आता हे रोपं बरोबर एक महिन्याचे झालेले. आणि बघा किती छान उतरलेत सगळे रोपं अगदी, आणि भरपूर रोपं उतरलेत. आता जवळजवळ याला दोन तीन महिने मी ह्याच कुंडीमध्ये ठेवल. याच्यानंतर आता हे जवळजवळ महिन्याचं झालं ना, आता मी याला थोडंसं गांडूळ खत वगैरे टाकणार आहे किंवा काही पण लिक्विड खत तुम्ही त्याला देत राहा. आता हे एका वेळेस मी दोन कुंड्यांमध्ये लावलेले होते. तर बघा आता एकही रुपया खर्च न करता माझ्याकडे किती रोपं तयार झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ हे दीडशे ते दोनशे रोपं असणार आहेत नक्की. आणि म्हणजे बी पण घरचंच आहे, त्याला त्याच्यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च केला नाही. शिवाय आता एवढे तयार झाले रोपं. आता ते रोपं काही दिवसांनी मी असे हे सीडलिंग ट्रेमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत, कारण लगेच आधीच सीडलिंग ट्रेमध्ये ला लावता येतात आपल्याला, पण माझं बी खूप होतं त्यामुळं मी ते याच्यामध्ये लावलं होतं असं पॉटमध्ये. आणि सीडलिंग ट्रेमनंतर परत आपल्याला असे ह्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये त्याला ट्रान्सफर करायचं. आता त्या एवढ्या रोपांना कुंड्या किती लागणार ना, मग असे प्लास्टिकचे ग्लास वगैरे असतात ना आपल्याकडे, कधी फंक्शन वगैरे असतं तर असे मी गोळा करून ठेवलेले असतात. सगळेच रोपं वगैरे तयार करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. बघा आता हे किती छान वाढ दिली ही रोपं. त्याचा बुंदा बघा, कॉडेक्स म्हणतात त्याला, किती सुंदर झालेला आहे. आणि ॲडेनियमचे खरं सौंदर्य त्याच्या बुंद्यात पण आहे. फुलं तर आहेतच त्याचे छान, पण त्याचा बुंदा खूप सुंदर दिसतो. त्याच्यासाठी मला हे झाड खूप म्हणजे खूप आवडतं. तर तुमच्यापैकी कुणाकडे जर नसेल तर तुम्ही नक्की आणून आणि हे झाड तुमच्या बागेमध्ये ॲड करा. तर अशा प्रकारे तुम्हाला भरपूर रोपं तयार करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.